आश्रमशाळेतील परिचारिका भरतीवर बिरसा फायटर्सचा आक्षेप. ठेकेदाराऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत भरती करा, बिरसा फायटर्स. आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेत जिल्ह्यात चौऱ्याहत्तर परिचारिका नियुक्तीची प्रक्रिया ही ठेकेदार यंत्रणेऐवजी शासकीय यंत्रणेमार्फत राबवा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, बिलीचा पडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील आदिवासी विकास विभाग अंतर्गत येणाऱ्या शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी चारशे नव्याण्णव परिचारिका भरण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार व तळोदा प्रकल्पाअंतर्गत एकूण चौऱ्याहत्तर परिचारिका नियुक्त केले जाणार आहेत. यासाठी प्रक्रिया राबवली जात आहे. चौऱ्याहत्तर जागांसाठी एकूण नऊ हजार अर्ज आले आहेत. त्यामुळे भरती प्रक्रिया राबवणारी ठेकेदार खाजगी यंत्रणा ही उमेदवाराकडून पैशाची मागणी करून जो जास्त पैसे देईल त्याला नियुक्तीपत्र देणार असल्याचे बोलले जात आहे. जिल्ह्यात स्थानिक युवतींना प्राधान्य देण्यात येणार आहे. तरी उमेदवार अधिक असल्याकारणास्तव उमेदवारास नियुक्तीपत्र देताना मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून ही भरती प्रक्रिया खाजगी ठेकेदाराऐवजी सरकारी यंत्रणेमार्फत गुणवत्तेनुसार राबवण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. India Times twenty four into seven न्यूजसाठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.
आदिवासी विकास विभाग अंतर्गत राज्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी एकूण चारशे नव्याण्णव परिचारिका भरती करावीत असे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यात चौऱ्याहत्तर परिचारिका भरतीसाठी जवळजवळ नऊ हजार अर्ज मागवण्यात आले. ही भरती प्रक्रिया ठेकेदार म्हणजे खाजगी यंत्रणेमार्फत राबवावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. मुळात आम्ही या ठेकेदार पद्धतीला पूर्वीपासूनच संघटनेतर्फे विरोध करत होतो, कारण की ठेकेदार हे भरती प्रक्रियेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करत असतात. जो जास्त पैसे देईल त्याला नियुक्ती दिल्या जातात. येथे गुणवत्ता तपासली जात नाही आणि दिलेल्या परिपत्रकानुसार स्थानिकांना प्राधान्य द्यावं अशा सूचना असताना जो पैसा जास्त देईल त्याला नियुक्ती हे ठेकेदार देत असतात. म्हणून नियमबाह्य पद्धतीने, आपल्या मनमानी पद्धतीने नियम ढालू डावलून ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. आता काही परिचारिकांना नियुक्ती देण्यात आलेल्या आहेत. आता ज्या स्थानिक उमेदवारांवरती अन्याय झालेला आहे त्यांच्या तक्रारी आता संघटनांकडे येऊ लागलेल्या आहेत. म्हणून ही ठेकेदार पद्धत मुळात बंदच करायला पाहिजे. शासकीय यंत्रणेमार्फत ही भरती प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. शासकीय यंत्रणा भरती राबवण्यासाठी सक्षम नाही का? हे जे आदिवासी विकास विभागाचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्यामार्फत पूर्वीप्रमाणे ही भरती प्रक्रिया राबवावी, ही ठेकेदार पद्धत पूर्णपणे बंद करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे.